बुवा ही तर वला करून गेला, मुतलास का काय? हा महाकाळ काय आहे ते मी तुम्हाला सांगते. हा ग हंडी, याच्याशिवाय तुला विषय नाही. जे मी बोलले होते, घेतला ना ग हंडी, घेतला ना ग हंडी, बोचा घेतला ना, घेतला ना. आणि नंतर काय म्हणतो माहितीये काय? नंतर काय म्हणतो की ह्याच्याशिवाय मजा नाही. सांगतोय खरं, हिला वाटतंय बरं, हिच्या तिल हाय गांडीवर. पाऊस कसा जोरात आहे तसा आवाज जोरात आला पाहिजे. नमस्कार, जय महाराष्ट्र. करूया कष्ट आणि आज याला करूया नष्ट, है ना? तो पण आता जरा चांगला दिसतो. चांगली वाट लावण्यासाठी चांगला दिसला पाहिजे ना. बसा खाली. बुवा ही तर वला करून गेला, मुतलास का काय? नाही, ही तर मगाशी सुकाच होता. गोदडी मुतून भिजवतोस का गवळण दिली, ही तर वाटतं मुतून गेलास वाटतं बुवा. एवढा तुझा काय मन आतुर झाला होता काय मुतायला? ह्याला संडास दिला नाही काय मुतायला? तू संडासात काय तू कुठं पण काम करू शकतोस, इथं कशाला केलास? असो, तुला शास्त्रांनीच भिडणार आणि शास्त्रांनीच नडणार. पहिल्या बारीक बोलून गेले होते, जर तुझ्या उत्तराला उत्तर नाही दिलं, तुझ्या प्रश्नाला प्रश्न नाही विचारला तर भेंडी नाच सोडीन. आणि तुझ्या विषयाला विषय नाही दिला तर परत या खेडमध्ये तोंड नाही दाखवणार, एवढं लक्षात ठेव. खेडनी सावर्डानी चिपळूणमध्ये, चिपळूणमध्ये तुला जेव्हा त्याची एंट्री होती तेव्हा जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल, बरोबर ना? काय नाही, खुश. महाकाल काय आहे माहिती काय? तू मग सांगतोय खरं, हिला वाटतंय बरं, हिच्या तिल हाय गांडीवर, बरोबर? गांडीवर मग असं एवढं ते जल वाढलंय तुझ्या बोचावर. हा हा महाकाळ काय आहे ते मी तुम्हाला सांगते. हा, त्याच्यानंतर सगळं आणलंय, 1 2 3, भरपूर लिहून आणलंय तुझ्यासोबत. त्यानंतर काय म्हणतो? वाढलंय खाली, वाढलंय खाली रान, बरोबर? हा ग हंडी, याच्याशिवाय तुला विषय नाही. जे मी बोलले होते, घेतला ना ग हंडी, घेतला ना ग हंडी, बोचा घेतला ना, घेतला ना. आणि नंतर काय म्हणतो माहितीये काय? नंतर काय म्हणतो की ह्याच्याशिवाय मजा नाही. हो, मग हिथं नको बारी करू, घरात जा. हिथली 3 तासात आटपते, घरातली 1 तासात आटपल बारी.
आणि जर चांगला असशील तू अजून धड दाकट, कारण तुला दोन पोरं आहेत ना, पोरांचा विषय पण बोललास तो पण मी इथं बोलणार आहे. जर चांगला धड दाकट असशील तर तू 15 मिनिटात पण करशील. मग एक काम कर, हिथं बाऱ्या नको करू, घरात जाऊन बारी कर, एक तासात आटपेल लगेच. म्हणजे त्याला आवाज पण नाही लागत, काय पण लागत, सायलेंट मध्ये काम होतो तो एकदम शाकशुक मध्ये. पोरगा उठल हळू, पोरगी उठल अहो हळू, असा काम असतो तो. अरे तू कसली बारी करतोय ए दलिद्री, दलिद्री, ए दलिद्रा, भीक माग्या, भीक माग्या. तू एवढा भीक मागे आहेस ना का तुला जिथं जिथं तू आता गणपतीत जातोस आहे तिथून सगळीकडनं जल्ली तुला लात मारतात आहे, सगळीकडून याला लात मारतात. हा काय सांगतो मानगाव बिनगावचा? अरे मानगावच्या लोकांनी तुला थुकीची तरी मान दिलाय काय? हा आयोजक बारीत जाऊन बोलतात, बुवा तुला कार्यक्रम करायचा असेल तर कर, नाही तर जा, नाही तर जा, नाही तर जा. का? कारण माझ्या दुसऱ्या बारीत तुम्ही आतमध्ये येऊन चिडखोरपणा दाखवता. कशासाठी एवढं, कशासाठी चिडता? जर मी तुम्हाला शास्त्र आधारे आजचीच गोष्ट घ्या, आताचीच थोड्या वेळापूर्वीची, माईक हातात घेऊन म्हणतात ही बाई नालायक आहे, नालायक आहे, बरोबर, ही नीच आहे, ही बाई नालायक आहे. अरे का? अरे एवढा मेलास, एवढा कर्मान मेलास का तुला शिव्यांवर यावं लागलं? शास्त्र संपलं. 40 वर्षात तुला 46 गोपिका भेटले असतील, पण ही जी भेटले ना ती तुला कापून काढणारी आहे, एवढं लक्षात ठेव. आणि म्हणतात प्रदीप अण्णांच्या घरात येऊन बसले हे गणराज. हाच गण सेम तिथं मानगाव मध्ये घेतला आणि तिथे त्यांचं आयोजकांचं नाव टाकलं आणि म्हणतो घरात बसले गणराज. बघा इथे येऊन फक्त कमवायचा धंदा. गाण्यात नुसतं नाव टाकलं का झालं, नाव टाकलं का झालं. आणि बघा घरी येऊन हिला जवतो ना, बरोबर, हिला जवतो ना, कटिंग दिला माझ्या गाण्याची त्याने आंटीची घंटी. आता ह्याची घंटा कशी वाजवते ती बघा, ती बघा, ती बघा. हिला लाजवतो ना की हिला जवतो ना? याला जल्ला कोण होता ना गुरु, याचा शिक्षक मराठीचा, तो मला खरंच भेटू दे, मी त्याच्या अगदी खालून वरून पूजा करीन, खरं सांगते. आणि हा जय महाकाल आहे ना, हा जय महाकाल, या जय महाकालला आपण मंदिरात बसू आणि याच्या सामानाची पूजा करू, पूजा करू. कुठला सामान? सामान याच्याकडे जे भांडवल आहे ना, हे जी गाणी हा काढतो ना, तर सामानाची पूजा करू हो, पूजा करू. एवढं एवढे मोठे, थोडा जास्त इफेक्ट नको, जिथं पाहिजे ना तिथंच तिथंच याला सोडायचा, बरोबर? आलं लक्षात? त्यानंतर लाजवतो नाही बुवा, हिला लाजवतो, हिला लाजवतो, हिला लाजवतो, ही लाजवतो काय, ही लाजवतो म्हणजे काय? कुठला तुझा शास्त्र आहे आणि कुठला तुझा मराठी ग्रंथ आहे तो आण बघू, आण पाहू, पाहू, आण पाहू. ऐ महाकाळ, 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 कुठं हाय तुझा आण पाहू, आण पाहू. शास्त्र, पुराण, बुवा, बाई, काय हा प्रकार? बुवा काय म्हणतो ऐका आता. बुवा काय म्हणतो, हिला ते बिग बॉस मध्ये घनश्याम आणि सूरज आहे ना, ही त्यांची बहीण आहे. आता मला सांगा, सूरज कसा आहे? असा आहे ना, असा आहे की नाही सूरज? झापूक झुपूक गोलीगत, माझा बाच्चा, माझा बाच्चा, माझा बाच्चा, धोका देऊन गेली मला माझा बाच्चा, माझा बाच्चा, बरोबर? सूरज असा आहे. मग आता इथं असा कोण आहे? मी तर अशी आहे, मग आता असा कोण आहे? हा, आवाज येऊ दे अजून जोरात, अजून जोरात. हा, मग आता हा सूरजचा भाव कोण आहे बरं? हा, अरे तू पण भाव न तो पण भाव, दोघे मिळून बिग बॉसला जाऊ, बिग बॉसला जाऊ. तू पण जा पुढच्या वर्षी बिग बॉस आणि तिथं काय बिग बॉस ग हंडी बोचावर. सकाळी सकाळी ठीक 8 वाजता आणि बुवा उठलाय आणि गाणं लागलाय, ए ढांची गिडीचा ढांची गिडीचा. आणि गाणं झाल्यावर बिग बॉस म्हणतो, बिग बॉस शुभ सकाळ ग हंडी. जा जा जा, तू पण जा, तू पण त्यात लायकीच आहेस आणि तुला पहिल्या वीक मध्ये नॉमिनेशन करून लोक लात मारून आउट करतील. आणि नंतर म्हणतो, ही मंडळाची उपाध्यक्षिका आहे, हिला मी बनवली उपाध्यक्षिका, मी. ह्याच्या एकट्याचा मंडळ आहे, ह्या एकट्याचा. अरे तू काय म्हणालास, आणि वेळ आली ना तर तुला काढून पण टाकू. अरे काढून टाक, आत्ता काढून टाक, चल, तुझ्यात दम आहे ना. ए तुझ्या जर त्याच्यात ह्याच्यात एवढा दम असेल ना तर तू मला काढून टाक. मला त्या पदाशी काही घेणं नाही, मला फक्त तो पास आणि तुझी वाट तेवढीच लावायची, त्या पासाशीच मला महत्व आहे. मी तुला अजून सांगते. आणि उपाध्यक्षिका म्हणून काय नियम मोडले हो? आता एवढं सगळं तुम्ही पब्लिक आहात, त्याच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर हे द्यायलाच पाहिजे की नाही? मग जर ते देता देता माझी 5 आणि 10 मिनिटं अधिक झाली तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? नाही ना? पण ह्याला प्रॉब्लेम आहे. हा हिजड्यासारखा येऊन इथं उभा राहतो, इथं माझ्या बाजूला उभा राहतो. ही शाहिराची शिस्त आहे?
एखादा शाहीर रणातून बाहेर पडल्याशिवाय आपण तिथे जाणं ही शिस्त आहे का मला सांगा? पण हा बेशिस्त तसा करतो. आणि म्हणून हे बघ, हे मला 10 वेळा नाचून दाखवू नको, यासाठी उपाध्यक्षिका केलीस का तू? बाकीच्या शाहीर होता वृदाली दळवी, साक्षी शिंदे, वृदाली आपलं वैदेही शेलार, दीपाली शिंदे, या सगळ्या शाहिरांना करायचंच. मग मला गरज नाही तुझ्या पदाची. आणि जर तू दिला असतेस तर तुझ्यावर थुकते मी बुवा, तुझ्यावर. लक्षात ठेव. चिन टपाक डमडम डमडम. म्हणून हा जर बिग बॉस तर जाऊ द्या, काट दोन दोन काठी देतो माझ्या गवळणीच्या आणि म्हणतो ताट होतो ताट होतो माझा हरगडी, पाहता ही नागडी. हा हा होय होय, ग हंडी बोचावर आणि नागडी जल्ल्या असतील तर काढू ना. म्हणतो ताट होतो माझा हरगडी, पाहता ही नागडी, आणि हिजड्यासारखा नाचतो रे येऊन रे मंचावरी. बरोबर. मग आता हा स्वतःचाच ताट होतो म्हणतो, म्हणजे जेवणाचा. याचा विषय काय, जेव्हा मी गवळणींच्या घरी जातो तेव्हा न सांगता माझा ताट होतो. मग ही नागडी म्हणजे मला नागडी म्हणजे हा गडी, आणि ह्याला बघून ताट होतो डायरेक्ट. म्हणजे आता हा घरात गेला ना का डायरेक्ट ताट होतो जेवणाचा. पाहता ही नागडी म्हणजे घरात गडी बघितल्यावर ताट होतो, बरोबर ना? तू एवढा मोठा लॉर्ड फॉकलम नाहीस, तुला बघितल्या बघितल्या ताट होईल म्हणून, एवढं लक्षात ठेव. आणि ताट होण्यासारखं आता तुझ्यात काय राम नाहीये भाऊ. आणि जरी तुझ्यात ताट झाला ना तरी त्या ताटात फक्त वरण आणि भाताचीच तेवढंच टाकणार. कोण तुला भाकरी पण नाही देणार, अळूवडी पण नाही देणार, मेथीची भाजी पण नाही देणार, तुला नुसतं डाल भात ना लोणचाच भेटणार. एवढाच तुझा ताट होणार, बाकी तुझा ताट होऊ शकत नाही. नुसती पाहिजे याला जोड, रोज काढीत बसतो खोड, म्हणतो सवंगड्याला चल जाऊ, नाही उपयोग वरती चढल्यावर कानाखाली दांडू आण पाहू. आता ह्यान काय गायला, ही याची चाल, या चालीला काही गोडी आहे का हो? या अशा चाली तू वापरतोस डबल बारीला, ज्या लोकांना कळत पण नाही का? तुझ्याकडे चाली नाही दुसऱ्या, तुझ्याकडे चाली नाही, या अशा एवढ्या घाण चाली वापरतोस, काठ पण द्यायला मला घाण वाटते तुला. तू काय म्हणतोस, वाढलंय खाली र आण पाहू. मग हा काय म्हणतो, रान पाहू. याचे कोरसवाले पण म्हणतात रान पाहू, बरोबर? पण याचा उच्चार काय, र आण पाहू, बरोबर? खाली वाढलंय रान, मग मी पण तेच म्हणते, आण पाहू बुवा, आण पाहू बुवा, आण पाहू.
बुवा बुवा आण पाहू ना. म्हणून ही गवळण घेतले की नाही उपयोग वरती चढल्यावर कानाखाली दांडू आण पाहू आण पाहू. पुढे मला घेत नाही कारण मला हे गवळण गवळण म्हणते, मला माझी बारी करायची आहे व्यवस्थित म्हणून. तरी ही तुझी गाण्याची कटिंग होती, मला माहिती आहे ही गाण्याची कटिंग पण मला द्यायला कंटाळा आला होता. त्यानंतर दुसरी कटिंग अशी आहे की तू म्हणतोस ना हे रान आण पाहू वाढलंय रान, मग जेव्हा रान वाढलं होतं त्यावेळी इंद्रदेवाने शाप दिला होता आणि तिथे जाळ लावला होता, अग्नी आली होती आणि ती अग्नी कानाने आपल्या तोंडात घेतली होती, ती आग आपल्या तोंडात घेतली होती. हा विषय बघ कसा लावते. का लावून घेतोस डाग असा गडी तू होतास माग, दिला वचनाला तू आज जाग, काना तुझ्या खालच्या रानाला लावून टाकली आग. जसं तो म्हणाला की हिच्यातील गांडीव धनुष्य वर आहे, बुवा नाही, चुकीचं आहे. जेव्हा सगळी शस्त्र आघाडीवर आहेत तर त्याच्यामधील ह्याच्यातील गांडीव धनुष्य हे वरती आहे. बुवान माझं उत्तर देताना पण मला दोनदा म्हटलं आणि गांडीव धनुष्य, बुवाला गांडीव धनुष्य लय आवडतं, बुवा धनुष्य आहे काय तुझ्या ह्याच्यावर? जाऊ दे, तुम्ही बोला ते मी नाही बोलू शकत, कारण इथे आया बहिणी बसल्यात, माझी बारी रेकॉर्ड होते आणि तो रेकॉर्ड करणारा दुसरा तिसरा कोण नाही, आमच्या संतेज म्युझिकल ग्रुपचा होतकरू कलाकार आमचा नीरज बेटकर, जो प्रत्येक बारीला कॅमेरा लावून असतो तत्पर, त्याच्यामुळे त्याला सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करते आणि म्हणून त्याच्यावर ही कटिंग दिली बुवा तुला एकलव्याची. याला बोलतात विषयाला विषय, कटिंगला कटिंग. तू काय पादर पुचाटासारखी कटिंग देतोस हा? म्हणून ऐकून घे रे जरा माझ्या बादशा. नंतर म्हणतो हिचा बो बघितलात ना किती मोठा आहे, मी बो घातलाय, बो घातलाय मी केस सुट्टी ठेवले, मी केस स्ट्रेटनिंग केले, मस्त आहे ना, मस्त आहे ना, एकदम झापूक झुपूक. मग ह्याला सांगा बुवा तुझा कुठल्या बोवर लक्ष आहे रे, हा कुठला बो बघतोस आहे तो? माझ्याकडे बो नाहीये बुवा, सॉरी, मी अशी केस सुट्टी ठेवून आली आज. मला माहित होतं तू बो बोलशील म्हणून मी केस आज सुट्टी ठेवली. मी तुझ्यापेक्षा दीड शानी आहे रे, तू काय मला शिकवतोस येड्या बुवा. पोरीची जात हा गाणं लावतो. अरे त्या 4 वर्षाच्या पोरीनी काय आईबापाचा घात केला होता का त्यांच्यावर बलात्कार व्हायला? आणि ज्यावेळी बलात्कारी आरोपी मान्य करतो की मी बलात्कार केला आहे, मी बलात्कारी आहे, एवढं मान्य करून सुद्धा शासनाला अजून पाठपुरावा करायचा असतो आणि अजून त्याला ठेवतात. म्हणून तुम्हाला नसेल जमत तर आमच्या हवाली करा, जनतेच्या करा, मग आम्ही त्याचा गळा सुरीने चिरू, नाहीतर त्याला जिवंत मातीत पुरू. त्याची काय विल्हेवाट लावायची हे आम्ही बघ.